जरांगे हा विषय संपलेला आहे. जरांगेच्या मागं आता कुत्र बी राहिलेलं नाही आणि जालना जिल्ह्यात तर कोणीच नाही. फक्त राहिला विषय बीड जिल्हा जर म्हटलं.
माझ्या आता बोलताना लक्षात आलं, कोणीतरी ग्रुपवर का त्या सोशल मीडियावर ते टाकतंय, आम्हाला इकडं सत्कार करायचा आहे, आम्हाला तिकडं सत्कार करायचा आहे. तुमच्या खांद्यावरती या आंदोलनाची जबाबदारी आहे. कोणी काटकसर करू नका, कोणी कारणं सांगू नका. दोन दोन चार चार दिवस काम बुडाल्याने समाजाचं किंवा तुमचं काय वाटोळ होणार, आणि दोन चार दिवस कामं बुडवल्याने तुमचं जर वाटोळ झालं तर होऊ द्या. माझ्या गोरगरिबांच्या करोडाच्या लेकरांचं तुमच्यामुळं कल्याण होणे लक्षात ठेवा. त्यामुळे जितके वाहनं लावता येते, जितकी तुमची क्षमता आहे तितकी ताकद एवढ्या वेळेस लावा, कारण ही अंतिम लढाई आहे, त्याचा तुकडा पाडायचा. आणि तुम्हाला माझ्या शब्दावर भरोसा आहे, मी एखाद्या विषयाचा तुकडा पाडायचा म्हणला की पाडतो. हे मी समाजासमोर समोर सिद्ध करून दिलेलं आहे. मी जर एकदा म्हणलो मराठ्यांना ओबीसीत नेईन तर नेलच. आपलेच लोक म्हणायचे ओबीसीतून मराठ्याला कवाच आरक्षण नाही मिळू शकत, ते आरक्षण तुमच्या डोळ्यादेखता तुम्हाला मिळालं. म्हणून सांगतो, जे वाहन असेल ते वाहन सुरू करायचं, मुंबईकडे निघायचं. तुमचा रिक्षा असेल, तुमचा टेम्पो असेल, एक गाडी वळून लावून ठेवा रे, गाडी वळून लावून ठेवा. जे वाहन असेल, जे तुमचं असेल ते वाहन पूर्ण लावायचे आणि सगळ्यांनी मुंबईकडे निघायचं. शेवटी काय असतं लक्षात ठेवा, नाटक करता येत नाही शरीराचं. शरीर माझं इतकं थकलंय, मला चालता उठता सुद्धा येत नाही, इतके हाल आहेत माझे. इतके उपोषण झाल्यामुळं मला फिरताना त्रास होतो, चालताना त्रास होतो, झोप येत नाही, जेवण जात नाही. आपलं तुमच्याकडे काही मागणं नाही, आपण कधी तुम्हाला काही मागणार सुद्धा नाही, एक रुपयाला तुमच्या कधी हात लावणार नाही. पण समाज फक्त माझा हरून देऊ नका, एवढीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती. तुम्हाला जितक्या ताकदीनं मुंबईकडे येता येईल तितक्या ताकदीने निघा. एक घर एक गाडी करा, जे वाहन असेल ते घ्या. शेवटी तुमच्या माझ्यापेक्षा समाजाला लई किंमत आहे. कुठल्याच परिस्थितीत समाज हरू द्यायचा नाही, ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी. उद्यापासून इथं बसलेल्या सगळ्या बांधवांना विनंती, गाव ना गाव आणि घर ना घर पिंजून काढा आणि सगळ्याला मुंबईकडे यायचं सांगा. इथून एकदा जर हिंगोलीतून मराठा बाहेर पडला, तुम्हाला एकट्याला शंभर ते पन्नास किलोमीटर लागलं पाहिजे, इतक्या ताकदीनं हिंगोली जिल्ह्यातले मराठे यायला. शेवटी समाजाच्या लेकराबाळाला लई किंमत असते, हे लक्षात ठेवा. एकदा जर समाजाच्या लेकराचं तुमच्या पोराबाळाचं जर वाटोळं झालं तर कोणी मदतीला नाही. तुम्ही कधी आजारी पडलात, तुमचं दुखायला लागलं, तुम्ही जर दवाखान्यात ऍडमिट असाल तर तुमचे लेकरं बाळ तुमच्या पाठीहून तोंडावून हात फिरायला येणार आहेत. कोणता नेता कधी तुमच्या तोंडावून हात फिरायला येणार नाही, ध्यानात ठेवा. म्हणून असे बोट करू नका इकडे इकडे, लोक तिकडे बघ.